रुग्णालयातील रुग्णांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि त्यांचा उपचार काळ सुखकर व्हावा या उद्देशाने आज एक प्रशंसनीय सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. जय जय महाराष्ट्र सोशल मीडिया व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून रुग्णालयात रुग्णांसाठी आवश्यक असलेले साहित्य खरेदी करून रुग्णांना वाटप करण्यात आले. तसेच ते अधिकृतपणे रुग्णालय प्रशासनाकडे सुपूर्त करण्यात आले. या उपक्रमांतर्गत शंभर बेडशीट, शंभर चादरी, तीस उशा, सहा मोठे स्टँड फॅन, पिलो कव्हर्स, झाडू तसेच स्वच्छता साहित्य आणि इतर आवश्यक वस्तू रुग्णालयात उपलब्ध करून देण्यात आल्या. ग्रुपमधील सर्व सदस्यांनी आपापल्या क्षमतेनुसार योगदान देऊन हा सामाजिक उपक्रम यशस्वी केला. कार्यक्रमादरम्यान रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी ग्रुप सदस्यांचे मनपूर्वक आभार मानले व अशा सामाजिक सहभागामुळे रुग्णालयाच्या सोयी सुविधांमध्ये वाढ होत असल्याचे नमूद केले. तसेच रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांना या साहित्याचा मोठा लाभ होईल अशी भावना व्यक्त करण्यात आली. जय जय महाराष्ट्र ग्रुपने राबविलेला हा उपक्रम स्थानिक नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला असून ग्रामीण भागात सामाजिक ऐक्य व सेवावृत्ती जपण्याचा हा आदर्श उदाहरण ठरत आहे. रुग्णांच्या सेवेसाठी समाजाने एकत्र येऊन केलेले हे योगदान वाडा तालुक्यातील सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण मानले जात आहे.
महाराष्ट्र ग्रुपतर्फे ही आता सरकारी दवाखान्याची सेवा दिलेली आहे, फार उत्तम आहे. अशी सेवा मिळत राहावी हीच आमची.
ग्रामीण भागातील रुग्णांना स्वच्छ, आरामदायी आणि सुरक्षित अशी आरोग्यसेवा मिळावी या हेतूने जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र सोशल मीडिया ग्रुपच्या वतीने आज वाडा ग्रामीण रुग्णालयाला चादर, बेडशीट्स, पिलोज, पिलोज कव्हर आणि फॅन भेट देण्यात आलेली आहे. या रुग्णालयामध्ये येणारा रुग्ण हा आपल्याच समाजातील किंवा आपल्याच कुटुंबातील सदस्य असतो. त्याला आरामदायी चांगली सुविधा मिळावी या हेतूने आम्ही हे सर्व कार्य आज स- स- वस्तू दिलेल्या आहेत.
ग्रुपने याआधी वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. शिरीषपाडा शिरीषपाडापासून आंबेडकर, कोयलू, कांबारा ते निहालपाडा इथपर्यंत आम्ही वृक्षारोपण कारण त्यानंतर त्यानंतर आम्ही जेथे जेथे रस्ता खड्डे पडतात अशा वेळी अपघाताची शक्यता निर्माण होते, अशा वेळी आमच्या ग्रुपचे सदस्य तेथे श्रमदान करून ते खड्डे बुजवण्याचं काम करतात खड्डे बुजवण्याचं काम करतात, जेणेकरून तेथे अपघात टाळता येतील. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये सावरखाडा येथील तीन बालकांना आईवडिलांपासून पोरकं व्हावं लागलं, तर अशा वेळी आम्ही दिवाळीच्या दिवाळी सणाला त्यांच्या घरी जाऊन त्यांना जी सर्वतोपरी मदत आम्ही करत असतो. त्यानंतर वेलोंडे येथे मागील दोन वर्षा अगोदर एका गरीब कुटुंबाचं घर आगीत भस्म झालं होतं भस्मसात झालं होतं. त्यावेळी आम्ही ग्रुपच्या माध्यमातून त्यांना जी मदत केली होती. त्या त्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येताना बऱ्याच वेळा एस टी महामंडळाची बसची अडचण होते. अशा वेळी आम्ही आगार व्यवस्थापकांना निवेदन देऊन ती बसची व्यव बसची समस्या सोडवून सोडवण्यात आली होती. त्यानंतर आम्ही ग्रामीण भागातील आजूबाजू गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये जी जी आम्हाला त्यांना अडचण समस्या देते आम्ही ग्रुपच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
उपक्रम हा जय जय महाराष्ट्र ग्रुपच्या माध्यमातून राबवला जातो आहे. सदर गोष्टीचं गांभीर्य काही दिवसांपूर्वी मी इथे माझ्या मित्राला आजारी झाला म्हणून घेऊन आलो होतो, परंतु इथे आल्यावर इथल्या बेडशीटची अवस्था, इथे टाकलेल्या चादरी यांची अवस्था खूप सांगायचं झालं तर घाणेरडीच वाटली, कारण त्याच्यावर खूप सारे डाग पडलेले होते. या गोष्टीची क कल्पना मी आमच्या ग्रुपवर संकल्पना मांडली की आपण आपल्या ग्रामीण रुग्णालयात काहीतरी या गोष्टीबद्दल केलं पाहिजे. तर नेहमीच जय जय महाराष्ट्र ग्रुपच्या माध्यमातून आम्ही चांगली समाज उपक्रमी कामं करत असतो आणि मग सध्यांतरी हा उपक्रम करण्याचा आम्ही निर्धार केला आणि त्या माध्यमातून जय जय महाराष्ट्र ग्रुपवर जे काही सदस्य आहेत, माझ्या मते एक अडीचशे ते पावणे तीनशे सदस्य या ग्रुपवर आहेत, ज्यांचा कुठलाही राजकीय संबंध नाही असला तरी आम्ही जो निधी जमा करतो याला कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसते. म्हणजे हे पैसे देताना कुठलाही जे व्यक्तिमत्व असतं ते कुठल्याही पक्षाशी जरी निगडीत असलं तरी एक सामान्य व्यक्तिमत्व किंवा समजूतदार नागरिक म्हणून हा निधी दिला जातो. त्याच्यामुळे या उपक्रमाला कुणीही राजकीय पार्श्वभूमीने बघू नये, कारण हे आपल्या पूर्ण वाडा तालुक्यासाठी, त्याच्यानंतर इथे येणारा रुग्ण हा प्रत्येक समाजाचा आहे, प्रत्येक धर्माचा आहे, त्याच्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची पार्शालिटीही होणार नाही. आणि याच गोष्टीची दखल घेऊन आम्ही साखरे साहेबांकडे आलो, सॉरी यादव शेख शेखरे साहेब जे इथे एम एस आहेत, त्यांनीसुद्धा सांगितलं की या गोष्टींची गरज आपल्याला आहे आणि अजूनही काही त्यांनी समस्या मांडल्या, पण त्या समस्या सोडवण्यासाठी आमच्याकडे तेवढा निधी पुरेसा नाही आहे. त्या गोष्टीसाठी सुद्धा आम्ही पुढे काहीतरी मोठ्या लेवलला करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. पण.
नमस्कार. आज या जय जय महाराष्ट्र सोशल मीडियाच्या ग्रुप मार्फत ग्रामीण रुग्णालयाला ज्या काही ग गरजेच्या लागणाऱ्या वस्तू ह्या पदाधिकारी हे जे स- स- सन्मान्य सदस्य लोकांनी ग्रामीण भागातील लोक इथे सेवा घ्यायला येत असतात. खूप गरीब आणि गरीब आणि आदिवासी भागातले लोक इथे सेवा घ्यायला येत असतात आणि त्यांचं एक सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या तुम्ही आपण ज्या काही वस्तू रुग्णालयाला आपण भेट दिलेल्या आहेत या वस्तूंचा आम्ही चांगल्या पर्यायाने वापर करू आणि या गोष्टी ज्या आहेत बेडशीट, फॅन हे गरीब लो रुग्णांच्या चांगल्याशा फायद्यासाठीच वापर होईल असे मी सर्व ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीने आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.